वर्धा नगर परिषदेच्या लाखो रुपयांच्या निधीतून जनतेच्या जीवाशी खेळ, नावाचे सौंदर्यीकरण, व्यर्थ लाखोंचे वृक्षारोपण, जनतेच्या कराचा पैसा नगर परिषद वापरे कैसा? वर्धा सौंदर्यीकरणाच्या नावाखाली शहरातील प्रमुख मार्गाच्या दुभाजकांवर लाखो रुपयांचे वृक्षारोपण करण्यात आले. मात्र वृक्षारोपण केलेल्या रोपांपेक्षा वाढत असलेली जंगली झाडे जास्त वाढत असल्याचे दिसून येत आहे. एकीकडे वाढता उन्हाळा आणि दुसरीकडे लाखो रुपयांनी लावलेल्या रोपांना पाण्याचा अभाव ही मोठी चिंतेची बाब. तसेच लावलेल्या रोपांमध्ये महागातले महाग पामचे रोप जे सध्या पाण्याअभावी मृत अवस्थेत आहे. तर मानवी शरीरास हानिकारक व बऱ्याच राज्यात बंदी असणारे वृक्ष कोनोकॉर्पसची सर्रास लागवड केलेली आहे. सद्यस्थिती बघता महागावची लागवड केलेले वृक्ष जगतील का? आणि जगले तर कोनोकॉर्पससारखे वृक्ष मानवाला श्वसन रोग, त्वचारोग व नैसर्गिक समतोल बिघडवणारेच आहे. तर नगरपालिकेने सर्वसामान्यांच्या कराने लावलेल्या वृक्षारोपणाचे नेमके फलित कुणाला घडले हा प्रश्न आता प्रत्येकाला पडतोय. वर्धा नगरपालिकेद्वारे राबवण्यात आलेला हा उपक्रम म्हणजे झालेले सुशोभीकरण हे खरंच विनाकारण हे सिद्ध होत आहे. Jansangram news, Wardha.